मला तुम्हाला प्रामुख्याने सांगतो, काही गोष्टी एवढ्या छान आवडल्या तिथल्या चायनीज गव्हर्नमेंटच्या.
हं, हं.
त्यांनी बांबूचे क्लस्टर केलेले आहेत.
बरं.
म्हणजे let's example, आपला महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये उस्मानाबाद जिल्हा आहे, तर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये फक्त बांबू लावायचा.
हां.
तर त्यांनी काय केले, असे क्लस्टर केले की जिथे खरंच बांबू ग्रो होतो, जास्तीत जास्त बांबूचं प्लांटेशन केलं. का तर बांबू इंडस्ट्री जेव्हा टाकायची असेल तर तुम्हाला बांबू हा मेजर रॉ मटेरियल म्हणून कन्सिडर होतो.
हो.
त्यासाठी त्यांनी काय केलंय की पहिले तिथं बांबूची लागवड केली, ओके, हजारो हेक्टरवरती बांबूची लागवड केली आणि नंतर तिथं इंडस्ट्री सेटअप केल्या, बांबूपासून बाय प्रोडक्ट बनवल्या.
हं. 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 बाय प्रॉडक्ट्स करेल.
आता तुम्ही विचारा, तुम्ही बांबूचे काय काय प्रोडक्ट बनवता? एक हजारपेक्षा जास्त बाय प्रोडक्ट चायनामध्ये बांबूपासून बनवतात.
हं. हं.
मग ते बांबूचं फर्निचर असो, तुमचा लॅपटॉपचा कीबोर्ड असेल, तुमचं कॅल्क्युलेटर असेल, तुम्हाला वॉटर बॉटल असेल किंवा काही पण, हां, फर्निचरचं मोठं काम आहे.
हो. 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 टेक्सटाईलमध्ये पण बरंच म्हणजे शर्ट्स आहेत.
आणि सगळ्यात मोठं काम त्यांनी बघितलं की त्यांनी त्याला प्लाय इंडस्ट्रीमध्ये कन्वर्ट केलं.
हां.
तर बांबूचे प्लाय किंवा बांबूचे रॉ वूड सारखे ते तयार करतात आणि ते फर्निचरला वापरतात.
हं.
इनफॅक्ट बांबूच्या टाईल्स पण मी बघितल्या, हां, बांबूच्या टाईल्समध्ये पण आहे, हा ब्रिक्स पण बनतात.
हां, हां. ब्रिक्स पण बनत असतात.
बांबूचा पल्प, पल्पवरती पण खूप मोठ्या प्रमाणात बांबूच्या पल्पवरती ते काम करतात.
हो.
सगळ्यात मोठी इंडस्ट्री मी ती केली बांबू बांबूपासनं दगडी कोळसा. एवढ्या हाय क्वालिटीचा दगडी कोळसा ते बनवतात आणि तो कोळसा ते कितीतरी देशामध्ये एक्सपोर्ट करतात आणि हजारो करोडचा रेव्हेन्यू चायनामध्ये या बांबूपासून होतोय.
हो. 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 केवळ बांबू.